उखाणे. 1. Camera on, light red. माझ्या चॅनलचं नाव घेतलं की प्रेक्षक होतात खूप खेड. 2. स्क्रिप्ट तयार, एडिटिंग भारी. माझ्या अनिता मराठी व्लॉगवर येतात वेव्स प्यारी. 3. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा रे भाई. माझा व्हिडिओ बघून बोला, वा किती नाईस, हाय हाय. 4. कंटेंट माझं पॉझिटिव्ह, वेब माझं क्लीन. माझ्या व्लॉगवर मिळेल मोटिवेशन अनसीन. 5. कॅमेऱ्यासमोर हसते मी खुलून. AnitaMarathiVlog घेऊन येते आनंद फुलून. 6. कमेंटमध्ये द्या प्रेमाचा वर्षाव. माझ्या व्हिडिओंनी घडवा तुमचा नवा विचार प्रवास. 7. शब्दात आहे प्रेरणा, हास्यात आहे वेब. बघा ना माझं चॅनल मराठी पॉझिटिव्ह ट्रिप. 8. फॉलो करा, सबस्क्राईब करा लगेच. मराठी कंटेंटमध्ये आणूया पॉझिटिव्ह टच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी मोटिवेशन आहे. दररोज पॉझिटिव्ह वाईब्ससाठी बघत राहा AnitaMarathiVlogs. धन्यवाद.